ओबीसींचा उरण ISHWARPUR येथे आरक्षण हक्कासाठी मोर्चा, मोठ्या संख्येनं समाजातील लोक उपस्थित. उरण ईश्वरपूर तहसील कार्यालयावर वाळवा तालुक्यातील ओबीसी बांधवांचा आरक्षण हक्कासाठी मोर्चा. वाळवा तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांच्या वतीनं ओबीसी आरक्षणास बाधा आणणाऱ्या GRच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. शासनाने ओबीसींच्यावर अन्याय करणारा हा निर्णय असल्याचं आंदोलनकर्ते सांगत आहेत. या विरोधात तीव्र विरोध नोंदवण्यासाठी वाळवा तालुक्यातील सर्व ओबीसी समाज एकत्र आलेले आहेत. याबाबत येथील तहसील कार्यालयावर भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. ओबीसी समाज आरक्षण हक्क मोर्चाची सुरुवात पंचायत समिती बस स्थानकापासून झाली. आझाद चौक, लाल चौक, गांधी चौक मार्गे मोर्चा तहसीलदार कचेरीवर दाखल झालेला आहे. या मोर्चात हजारोंच्या संख्येनं ओबीसी समाज बांधव, महिला, युवक सहभागी झाले. मराठा समाजास वेगळे आरक्षण देण्यास आमचा कोणताही प्रकारचा विरोध नाही, मात्र ओबीसी आरक्षणातील आरक्षण देऊ नये अशी मागणी ओबीसी बांधवांमधून होते आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर आणि असंवैधानिक असून यामुळे ओबीसी समाजाच्या हक्कांवर गंभीर परिणाम होणार असल्याचे समाज बांधव सांगत आहेत. राज्यातील सुमारे 350हून अधिक जातींना मिळणारे सामाजिक आरक्षण हे चुकीच्या पद्धतीने समावेश केलेल्या लोकांना दिले गेले आहे. मुळातच सामाजिक मागास असलेल्या ओबीसी समाजाचे शिक्षण आणि राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व कमी होईल, तसेच नोकरीच्यामध्ये मिळणाऱ्या संधीमध्ये मोठी घट होईल आणि तसे झाले तर प्रस्थापित समूहाला याचा फायदा होईल आणि मागास बहुजन ओबीसी समाज पुन्हा वंचितच राहील, असे मत यावेळेस बोलताना धनगर समाज महासंघाचे प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी व्यक्त केले.
1 सप्टेंबरला जो महाराष्ट्र शासनानं ओबीसींच्यावर अन्याय करणारा जो GR काढला, त्या GRच्या विरोधात वाळवे तालुक्यातल्या ज्या 54 ओबीसींच्या जाती आहेत त्या सगळ्या एकत्र येऊन आज इथं त्या GRच्या विरोधात एक मोर्चा, प्रचंड असा मोर्चा इथं ISHWARPUR शहरात झाला. त्या मोर्चाचं नेतृत्व कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यानं किंवा पुढाऱ्यानं न करता समाजातल्या 5 मुलींनी त्याचं नेतृत्व केलं. त्याचा जो काही मोर्चाचं जे निवेदन होतं ते सुद्धा माननीय तहसीलदार साहेबांना त्या मुलींनीच दिलं. स्टेजवर फक्त 5 मुली होत्या, त्या मुलींनीच आपलं मनोगत व्यक्त केलं. खरं तर आज जरी मोर्चा झाला असला तरी शासनाला आम्ही इशारा दिलाय की 8 दिवसात आमच्या निवेदनाचा विचार व्हावा आणि जो अन्यायकारक GR आहे तो रद्द व्हावा. महाराष्ट्रात सगळीकडं आता ओबीसींच्या जे प्रचंड या GRच्या विरोधात लाट उठलेली आहे, त्या लाटे विरोधाचा विचार करून शासनानं लवकरात लवकर हा GR रद्द करावा आणि जर नाही केला तर भविष्यात थोड्या दिवसात याच्यापेक्षा उग्र असं आंदोलन ओबीसी महाराष्ट्रभर केल्याशिवाय राहणार नाही. वाळवे तालुक्यातला सगळा ओबीसी समाज आज या निमित्तानं एकत्र आलाय. मी सगळ्या ओबीसी बांधवांचं मनापासून आभार मानतो. इथून पुढे जे जे आपल्याला ओबीसीसाठी करावं लागेल. त्यावेळेला सगळ्यांनी एकत्र राहावं अशी मी ओबीसी समाजाला विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.